कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याच्या दोन गटांमध्ये झालेल्या मारहाणीत एकाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता, वय 70 वर्षे असं खून झालेल्या कैद्याचे नाव असून तो 1993च्या साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी होता. कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात गेल्या काही दिवसांपासून मोबाईल तसेच अंमली पदार्थ मिळण्याच्या घटनाही मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. यामुळे कळंबा कारागृहातील कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. अशातच आता आणखी एक धक्कादायक घटना असून कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात 1993च्या साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी म्हणून गेल्या 12 ते 13 वर्षापासून शिक्षा भोगत असलेल्या मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता आणि दुसऱ्या गटातील अन्य 5 जणांमध्ये झालेल्या मारहाणीत मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान या कैद्याच्या डोक्यात ड्रेनेजवरील लोखंडी झाकण घालत खून केल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता हा मुंबईतील 1993च्या साखळी बॉम्बस्फोटामधील आरोपी असल्याचे तो कळंबा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कारागृहातील हौदावर अंघोळ करण्यासाठी गेला असता यावेळी न्यायालयीन बंदी आरोपी असलेले प्रतीक उर्फ पिल्ल्या सुरेश पाटील, दीपक नेताजी खोत, संदीप शंकर चव्हाण, ऋतुराज विनायक इनामदार, सौरभ विकास सिद्ध या 5 आरोपींनी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता याला जबर मारहाण केली. यावेळी यातील एका आरोपीने ड्रेनेजवरील लोखंडी झाकण डोक्यात घालून त्याचा खून केला. या घटनेनंतर कळंबा कारागृहात एकच खळबळ उडाली असून या घटनेची माहिती मिळताच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस कळंबा कारागृहात दाखल होत खुनाच्या घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. मात्र या घटनेमुळे कळंबा कारागृहातील कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे.